महाराष्ट्रातील घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उमेदवारी जाहीर होताच डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी उल्हासनगरमध्ये पदाधिकारी कार्यकर्त्यांची भेट घेतली. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून श्रीकांत शिंदे तिसऱ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी लोकसभा क्षेत्रातील पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेण्यास सुरुवात केली आहे. काल उल्हासनगरमध्ये खासदारांनी पदाधिकारी कार्यकर्त्यांची भेट घेतली असून शेकडोंच्या संख्येने नागरिकांनी श्रीकांत शिंदे यांची भेट घेत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत आमचं मत फक्त शिंदे साहेबांना असे ठाम मत नागरिकांनी व्यक्त केले. यावेळी शिवसेना तसेच भाजपचे आमदार कुमार आयलानी, मोहन कांढारे, राजू कांढारे यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते तसेच शेकडोच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. Bureau report, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.